Hello everyone, welcome back to our channel Worldflow Family तुमचं स्वागत आहे. सो आता आम्ही घरून निघालेलो आहोत
आणि टेम्परेचर खूप जास्त आहे, अराउंड थर्टी प्लस आहे आणि गरमी भरपूर आहे. तरी देखील आम्ही आमच्या स्वप्नाचं घर बघायला जातो आहे, कारण तिथला प्रोग्रेस आम्हाला थोडा बघायचा होता. त्याच्यानंतर आम्ही पुढे राहणार नाही आहे, तर त्यामुळे आम्ही सगळे अपडेट्स तिथले घेऊन घेतो आणि कधी ओसी मिळणार आहे आणि आम्ही कधी तिथे शिफ्ट होऊ आणि मग कधी आम्हाला फर्निचर स्टार्ट करायचं आहे, तर एक टेंटेटिव्ह आयडिया आम्हाला येऊन जाईल तिथे गेल्यानंतर. म्हणून आज आम्ही जाऊन बघतोय आणि मग तिकडनं आल्यानंतर आम्ही पुढचं काम चालू करूच.
Because फर्निचरचं काम स्टार्ट करायचं आहे by the end of this year. Anyhow आम्हाला शिफ्ट व्हायचं आहे स्वतःच्या घरी. तर अं, बघूया ते कधी देतात आणि कधी आम्ही आमचे प्रोसिजर स्टार्ट करतो. सो चला तर मग तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा.
एक्झॅक्ट. ओसी आल्यानंतरच फ्लॅटची सेल डीड किंवा घराची सेल डीड होते. ती ओसीचा आम्ही वेट करत आहे आमच्या विंगसाठी. बट आता सेकंड लिफ्ट जी आहे ती इन्स्टॉल झालेली आहे. काही अपडेट्स आले आहेत आम्हाला ग्रुपमध्ये, तर ते सुद्धा आम्ही रिव्ह्यू करू. इतका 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 समर आहे की आम्ही डायरेक्ट
आणि नाही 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 आणि- नाही, प्रणव माझ्यावर हसत होता की छत्री उत्री घेऊन कशाला जाते आणि आता बघा स्वतःच आला.
<laughs>
अरे टॅन होऊन जाऊ म्हणून मी बोलली की आपण छत्री घेऊन जाऊ.
नाही इतका हा रेनी सीझन मध्ये आम्ही छत्री घेत आहे
शेवटी बायकोच कामात येते. हा प्रणव, <laughs> मोस्ट काम झालेलं आहे ना पेंटिंग वगैरे, because आम्ही ten to fifteen days before आलो तर हे सगळं काहीच झालं नव्हतं.
शेवटी बायको. हम्म सुंदर गेट फास्ट वर्क आहे, तर प्रोबेबली या इयरच्या एंडला भेटूनच जाईल सगळ्यांनाच ऑलमोस्ट.
हां, येस, लोकांचं फर्निचर पण स्टार्ट झालेलं आहे.
हा व्ह्यू आहे एटीन्थ फ्लोअरवरनं. हा मागेच बघितलं होतं. या की आणि
हे तर आपल्या समोर झालं रे प्रणव. हा तिथलं दिसलं ठीक आहे, गेलेलं आहे ग्राउंड,
इथे बास्केटबॉल नाही, इथे काय Cricket and football court बनणार आहे.
cricket ground.
स्कूल आहे ही चैतन्य इंटरनॅशनल. ओव्हरऑल प्रोग्रेस खूप चांगला आहे आणि मला होप आहे की डिसेंबर एंडपर्यंत आमचं फर्निचर कंप्लीट होऊन आम्ही शिफ्ट होऊ इथे.
तू साखर घेशील दीपाली?
कशाला प्रणव?
कढी आंबट.
हो हो, असं सकाळी उठल्यासाठी थकलंच आहे असं वाटते. लवकर उठतंय म्हणजे असं वाटलं झोपलं म्हणून, हे ना प्रथम
हम्म, झोप झाल्यासारखी वाटली.
झाल्यासारखी. हो.
हो, ती तिने काहीच त्रास नाही दिला.
नाही.
काय बनवलं तू?
मी भाजी बनवली, बाकी आईने बनवलेलं आहे.
नाही तर कोहळ्याची भाजी आहे, कढी आंबट मस्त, चटणी, वडे आणि खीर.
नंतर
खीर घट्ट झाली का ग?
नाही, घट्ट झालेलं आहे.
आणि पापड. हे जियाना, मम्माचे पाय दाब बरं, तिचे दुखत आहे म्हणते पाय. पाय दाब, हे बघ, दाब. Good evening everyone. तर दुपारभर आम्ही आज सुंदर आराम केला, बरं वाटत आहे आता. खूप दिवसांचा थकवा देखील होता, तो रिलॅक्स. तर हेच आता मी आम्ही इव्हिनिंगला थोड्या वेळाने बाहेर जाऊच. माझे उरलेले जे गॉगल आहे आणि एक दोन गोष्टी आहेत, व्लॉगिंग रिलेटेड काही ॲसेसरीज आहेत, त्या आम्ही घेऊ. आणि दीपालीला मी गरम गरम चहा बनवायला लावलेला आहे, तर तो चहा पिऊ, त्याचा आनंद घेऊ आणि त्यानंतर आम्ही तयारी करून बाहेर निघू. तर तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा. असं म्हटलं होतं मी तुम्हाला, चहा बनत आहे. तू नाही पिणार का बरं?
नाही, मला नाही प्यायचं. मी कधी चहा पिते का?
अरे तर एखाद्या वेळेस ठीक आहे, हॉलिडे आहे आज, गांधीजींची जयंती आहे.
नाही, मला कसं तरी होतं. नाही.
बरं ठीक आहे, चहा माझ्यासाठीच बनतोय फक्त. झोपली होती आणि उठली.
काय शौर्यबा? हम्म इत- एक सेकंड, एक सेकंड, मला उघडू दे ना.
Good evening Ziana.
माझा गरमी झाली का रे तुला? गरमी झाली का रे तुला? उठला तू? उठला तू? खूप गरम होत्या.
चला तर नागपूरला परत एकदा टेम्परेचर इव्हिनिंगला इतकं राहत नाही, पण आज खूप जास्त टेम्परेचर आहे. आता आम्ही जातोय बर्डीला, काही सामान आहे ते घ्यायचं आहे आणि काही ॲसेसरीजसुद्धा. तर तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा.
न्यू गॉगल प्रणवच्या चॉईसचा. आता आवडला ना हा?
असाच पाहिजे होता मला. मला अशा अशा थीममध्ये जरा जास्त आवडतं.
तो नव्हता आवडला का तो?
तो पण आवडला. कसं एकच ऑप्शन आहे, नंबर आहे मला आणि एकच घालत आहे, तर it's not look good.
Okay,
तर वेगवेगळे ऑप्शन नेहमी हवेत.
बरोबर आहे.
त्यासोबतच खूप जणांच्या रिक्वेस्ट आल्या होत्या की तुम्ही गॉगल कुठनं बनवता, तर मी तुम्हाला ॲड्रेस सांगतोय. रजा ऑप्टिक्समधनं हा घेतलेला आहे, बर्डीला लोकेटेड आहे आणि तुम्ही बघू शकता ॲड्रेस इथे मोदी नंबर तीनमध्ये आहे, सीताबर्डी, आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे. कुठल्या तरी दिवसाला हे बंद राहतं, फ्रायडेला की संडेला, तर तुम्ही ते चेक करू शकता आणि इथनं गॉगल बनवू शकता. तर आम्ही ते सनी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलेलो आहे. आम्हाला कवर आणि त्याच्यासोबतच स्क्रीन गार्ड घ्यायचा आहे, तर थोडं प्रोटेक्शन फोनसाठी. गर्दी बघा किती आहे आतमध्ये. काय आहे ते? पराठा आहे. जा आबाजवळ जा, पूर्ण फिनिश करायचा. ओके. हम्म. हम्म. आबाजवळ गेली. काकडीचे थालीपीठ. तर हे थालीपीठ आहे मम्मीच्या हातचे, मला खूप जास्त आवडतात. लिंबाच्या लोणचासोबत हे अतिशय सुंदर लागतात. गरम जास्त होत आहे का?
खूपच आहे. फॅनमध्ये थांबू नये गरम.
अगं आम्ही बाहेर स्कार्फ बांधून होतो, इतकं गरम होत होतं.
फॅनमध्ये पण गरम होऊन जात.
वेगळाच वेदर झाला. त्यानंतर it will be look like this. थोड्याच वेळात आम्ही जेवण करू.
आणि हे रोज आमच्या घरी असं चालतं, हे दोघंही जण असेच खेळतात.
हा कर, हा हा कर. दात नाही दाखवत. मम्मी इथं आ बघितला का तू? ए माईला करून दाखव. आ आ
बंदर कसा आ करते बंदर बंदरासारखा करतो.
हा आ कर. तर आमचं आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता वॉक करायला जाऊ, कारण जेवण जरा जास्त झालेलं आहे. तर त्यानंतर थोडे पावले चालले तर थोडं बेटर वाटतं. हिच्या मस्त्या चालू आहे इकडे. Say hi to everyone. Hi कर. हाय.
डायपर आणू का तिचं? डायपर घातलंय ना?
तर येस, हो. तर आम्ही इव्हिनिंग वॉकला आलेलो आहे. काही पावले नक्की चालले पाहिजे जेवण झाल्यानंतर इव्हिनिंगचं. तर वॉक
आणि हे सगळं इकडे आईबाबांकडे आल्यावरच पॉसिबल होतं. नाही रे प्रणव?
हा इकडेच पॉसिबल होतं. सगळ्या वेळी ठरल्या राहतात.
The next morning.
काय काय बनवलं आहे?
भेंडीची भाजी, वरण भात.
येस, माझं ऑफिस आहे, तर मी ऑफिसला जाणार आणि पनीर सुद्धा मला दिसत आहे. तरी ए सी सत्तावीसवरच होता काल. संध्याकाळी नाही, पाच एक वाजता करते. हां,
आताही करून देते, पाच वाजता, म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी लेटच होईल ना आंघोळ.
चालना.
अगं अशी मूव करायची तिला. अरे
ये बस बस खाली खाली बस. हे कर.
Play Johnny Johnny.
Johnny Johnny.
तर आई इथे जियानासाठी इन्स्टंट उपमा प्रीमिक्स बनवत आहे, जो आम्ही आमच्यासोबत कॅरी करू. सगळ्यात आधी तेल घेतलं, त्यात जिरा मोहरी टाकली आणि मग त्यानंतर कांदा आणि मिरची हे सगळं छान परतवून घेतलं ब्राऊन होतपर्यंत.
तर हे बघा, इथे कांदे छान ब्राऊन झालेले आहेत. त्यात आईने तीळ टाकलं आणि आता त्याच्यानंतर हळद, थोडंसं तिखट आणि ते पण छान मग तेलात होऊ दिलं. आणि हे सगळं झाल्यानंतर त्यात भाजलेला रवा टाकलेला आहे. हा भाजून ठेवलेला होता आईने रवा, तर तो मिक्स करत आहे आई त्यात. आणि मग आता हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि परत गॅसवर फाईव्ह टू टेन मिनिट्स होऊ द्यायचा असंच. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याला छान असं सुंदरसा सुरेख रंग आलेला आहे. आणि आईने यात मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. Yes, so now our instant upma premix is ready. आणि हा मी आमच्यासोबत कॅरी करेल. आणि हे कसं बनवायचं, किती पाणी टाकायचं, हे कमिंग व्लॉग्समध्ये मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. जेव्हा मी जियानाला हे बनवून देईल तेव्हा मी तुम्हाला कमिंग व्लॉग्समध्ये हे सगळं सांगेल. So stay tune. आणि आता हे इन्स्टंट खिचडी प्रीमिक्स बनवत आहे. डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, हे वाळवलं आहे उन्हात आणि आता त्याला आम्ही भाजून घेतलेले आणि आता याची आम्ही पावडर बनवू.